हॅलो, हाय, सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आहे दीप अमावस्या. सर्वांना दीप अमावस्येच्या सर्वप्रथम शुभेच्छा. तुम्ही सर्वजण कशा आहात? मजेत असाल ना? असायलाच हवेत. दीप अमावस्या आहे, अमावस्या आहे. अमावस्येच्या दिवशी काय करायचं तर सर्वप्रथम उठून दरवाजा वगैरे स्वच्छ धुवून काढायचा आहे. दा अंगण वगैरे रांगोळी वगैरे काढायची आहे. इथे बघा मी घर पुसत आहे. घर पुसताना एक लिक्विड तयार केलेलं आहे. सर्वप्रथम सर्वसाधारण पाणी घेतलेलं आहे, आपण जे वापरतो घरात ते पाणी घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मीठ टाकलेलं आहे, लिंबू पिळलेला आहे, हळद टाकलेला आहे आणि आता त्याच्यामध्ये टाकणार आहे थोडंसं गोमूत्र. फ्लोअर की क्लीनर पण भेटतं आहे या बे म्हणजे असंच सेम टू सेम असं भेटत आहे. त्याच्यापेक्षा हे आपलं घरात कसं एकदम प्युअर असतं, कशाची भेसळ नसतं, त्यामुळे नाही का हे वापरलेलं चांगलं कधीही. हे अँटीबॅक्टेरियल पण आहे आणि शिवाय निगेटिव्हिटी पण दूर करते, हे दोन्हीचं काम करतं हे. त्याच्यामुळं मग मी हेच प्रिपेअर करते जास्त करून अमावस्या पौर्णिमेला. म्हणलं नाही का आंघोळ करायच्या आधी सर्व घर वगैरे व्यवस्थित पुसून घ्यावं स्वच्छ. इथं किचन वगैरे शेगडी वगैरे सर्व धुवून घेतलेली आहे, पण हे स्वच्छ करावं म्हणून मी आंघोळ केली नाही आहे. आंघोळ स्वच्छ करूनच मग आंघोळ करणार आहे. मग नंतर दरवाजा लेपन वगैरे तुम्हाला मी दाखवीनच. आता इथं माझं घर वगैरे व्यवस्थित पुसून झालेलं आहे. इथं मी आंघोळ वगैरे करून आलेली आहे, तुम्हाला दिसत असेल. तर आता इथं मी शेगडीची पूजा करणार आहे. आज अमावस्या आहे, अन्नपूर्णा मातेची पूजा झालीच पाहिजे. त्याच्यासाठी सर्वप्रथम शेगडी स्वच्छ करून घेतली होती, घासून वगैरे घेतली होती. <clears throat> Kitchen कट्टा वगैरे सर्व धुवून वगैरे घेतला होता, व्यवस्थित पुसून वगैरे घेतलं होतं. आता इथं मी करणार आहे शेगडीची पूजा. त्यासाठी सर्वप्रथम मी हळदी कुंकू एकत्र मिक्स करून घेतलेलं आहे, वेगवेगळं केलेलं नाही आहे. स्वस्तिक काढताना स्वस्तिक काढताना कधीही नेहमी हळदी कुंकू एकत्र मिक्स करून घेतलेलं बेटर असतं, कारण की नेहमी मग कुंकवाचा स्वस्तिक काढलं जातं, मग हळद नाही लावत आपण स्वस्तिकला, त्याच्यामुळं मग हळदी कुंकू एकत्र करून स्वस्तिक काढलं काढले काढणे हे कधीही बेटर असतं. आणि इथं थोडंसं मी पाणी मिक्स करणार आहे. गुलाबजल माझ्याकडे नाही आहे, त्याच्यामुळे मी थोडंसं पाणी घेणार आहे आणि मग स्वस्तिक काढणार आहे, शेगडीची पूजा करणार आहे. त्याच्याचबरोबर दरवा दरवाजाचं उंबरठा लेपन करणार आहे. उंबरठा लेपन कर करताना पण आपण साईडला भिंतीवर नाही का हळदीने स्वस्त स्वस्तिक काढायचं, चांगलं असतं ते कधीही. हे बघा स्वस्तिक मी अशी काढते. स्वस्तिक अख्खा एकदाच काढत नाही, अख्खा स्वस्तिक कधीच काढायचा नाही, ते कट होतो मधून, म्हणून ते कधीच तसं काढत नसत्यात. स्वस्तिक असा काढायचा असतो. आधी एक बाजू काढून घ्यायची, नंतर दुस दुसरी बाजू काढायची.
शेगडीवर माझं स्वस्तिक वगैरे काढून झालेलं आहे. हळदी कुंकू लावून घेणार आहे, अक्षदा ठेवून फूल वाहणार आहे एखादं आणि आपल्याला कापूर किंवा दिव्याने ओवाळून घ्यायचं आहे. हे अन्न शेगडी ही अन्नपूर्णा मातेचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे मग त्याला पण ओवाळणी कराय केलीच पाहिजे, औक्षण केलंच पाहिजे. तुम्ही शक बघू शकतात मी इथे कापूर लावून घेतलेला आहे आणि कापरानेच ओवाळणार आहे. काय झालं की माझ्याकडून ते भीतीचं म्हणजे शेगडीचा मागलचं फरशी राहिली होती स्वस्तिक काढायचं, म्हणजे जे स्लॅब आहे ना मागलचा तिथं पण स्टाईल आहे, त्या स्टाईलवर स्वस्तिक काढते मी नेहमी. तर आज विसरून राहिलं होतं म्हणून मग तिथे पण काढून घेतलेलं आहे, पाहू शकतात तुम्ही. आणि आता दोघी दोन्हीकडे पण ओवाळून घेणार आहे. बघू शकतात किती छान पॉझिटिव्ह वाटत होतं. लवकर कामं आवरले होते त्याच्या आज, त्याच्यामुळं भारी वाटत होतं. इथं आता मी शेगडीची पूजा केलेली आहे. आता इथे बाहेर उंबरठ्याचं पण लेपन केलेलं आहे. साधी सिंपल रांगोळी काढलेली आहे. याच हळदीमध्ये गोमूत्र टाकल्यामुळे नाही का हळदीचा कलर असा थोडा चेंज झालेला आहे. बघू शकतात हळ उंबरठ्याला पण मी कापूर जाळलेला आहे. भिंतीवर साईडला दोन्हीकडे स्वस्तिक काढलेला आहे हळदीने. आणि छोटीशी रांगोळी काढली, रांगोळी मोठी नाही काढलेली आहे कारण की स्वामी आणि शिव chou ठेवत नाही तुटल्यावर. इथं काय करते मी आज तर अमावस्या असल्यामुळे दरवाजा पण पुसून घेते. मेन दरवाजा एंट्रन्स जिथून लक्ष्मी आत एंट्री करते तिथून ते स्व-, स्वच्छ नसेल तर मग काही फायद्याचं नाही आहे सर्व एवढं करून सुद्धा, म्हणून दरवाजा स्वच्छ करून घेतलेला आहे पुसून वगैरे.
आपल्या झाडाची फुलं आहेत ना पिलू, है ना? किती आलेत बघ आज, किती आलेत फुलं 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 हे बघ किती आलेत, लपून बसलेत ना.
दरवाजा पुसून क्लीन करता करताच मी तुम्हाला झाड दाखवत आहेत. किती फुलं आली होती आज, भरपूर फुलं आली होती, अशी फुलं आली होती. आणि तेवढ्यात चिऊ पण उठली होती, मग चिऊला काखेत घेतलं आणि मग तुम्हाला फुलांच्या झाडांचा व्हिडिओ पाठवत आहे.
वाव, व्हाईट फुलं, व्हाईट कलर व्हाईट कलर.
बघा सफेद आणि निळे फुलं आलेले आहेत आणि जास्वंदाचं एक फुल आलेलं आहे, एक कळी आहे भरपूर असं.
हो हो, एक रेड पण आले, दोन आला पाहिजे होते ना पिल्लू.
आणि मग तिला तिथं काहीतरी कामाला लावलं, म्हणजे थोडंसं असं तिला की नादवलं थोडंसं, आणि मग मी स्वच्छ दरवाजा क्लीन करून घेत आहे पुसून.
ये.
बघू शकता तिला घेऊनच पुसवत आहे. म्हणलं थोडंसं नाही का पुसून घ्यावा, आज सकाळ सकाळी अमावस्या आहे. दरवाजावर पण स्वस्तिक काढायचं आहे आणि तुम लिहू शकता हळदी कुंकू जे मिश्रण करून ठेवलेलं आहे त्याच्याने शुभ लाभ लिहिणार आहे दरवाजावर आणि स्वस्तिक काढणार आहे. स्वस्तिक काढल्यानंतर दोन बाजूला नाही का साईडला दोन्हीकडे दोन दोन रेषा द्यायचं, कारण की सिद्धिरिद्धीचं प्रतीक आहे, त्याच्यामुळे स्वस्तिकच्या दोन्हीही बाजूला दोन रेषा द्यायच्या नेहमी कधी पण. बघा दरवाजा किती स्वच्छ असा निघत आहे या ह्याने.
ज्याच्याने आपण ग घर पुसलं होतं ना त्याच लिक्विडने थोडंसं असं म्हणजे दरवाजा क्लीन करून घेतलेला आहे, तेच थोडंसं त्याच कपड्याने. तर खूप छान दरवाजा निघालेला आहे बरं का, चकचकीत एकदम. मला मुलांमध्ये कधी कधी साफ करणं जमत नाही, मग असं कधी तर अमावस्या वगैरे असली की मग सा स्वच्छ करते. असं नेहमी जमत नाही, वारंवार वरचीवर जमत नाही, त्याच्यामुळे मग अमावस्या वगैरे असली की करते. मग तोपर्यंत काय होतं की दरवाजा भर खूपच खराब होतो, चिकट होतो. लहान मुलं असल्यामुळे मग ते हात लावू वगैरे करतात, काही खाल्लं की काही हे करत हात लावतात, चिकट असू द्या, कसे कसेही असू द्या, तेलकट असू द्या, मग तो दरवाजा खूप खराब होतो. लहान मुलं आहेत मग त्यांना ते कळत पण नाही ना की असं इथं हात लावायला पाहिजे इथं नाही, त्याच्यामुळे मग मी स्वच्छ असं अमावस्याला वगैरेच एकदाच क्लीन करते. आणि त्या ज्या लि घरा लिक्विडने आपण घर स्वच्छ केलेलं आहे त्याच लिक्विडने स्वच्छ केलेलं आहे. आणि एवढं सांगते त्यात लिंबू वगैरे असल्यामुळे नाही का त्याचा चिकटपणा वगैरे सर्व दरवाजाचा निघून गेलेला आहे. आणि दरवाजा पण क्लीन केलेला आहे. आता दरवाजावर लिहायचे स्वस्तिक आणि हे काढायचे शुभ लाभ, तुम्ही पाहू शकतात. अमावस्येच्या दिवशी बघा हे असं मी हळदी कुंकू एकत्र मिक्स करून ठेवते, त्याच्यामध्ये थोडंसं पाणी आणि थोडंसं किंचित असं गोमूत्र टाकते आणि ते मिश्रण वाटीमध्ये करून ठेवते, कारण की आज दिवसभर लाग लागतंच आपल्याला ते कशालाही, शेगडीला म्हणा, दरवाजाला म्हणा, कुठे बाहेर स्वस्तिक काढायचं असेल, शुभ लाभ लिहायचं असेल तर ते लागतंच, म्हणून त्याच्यामुळे मग ते वाटीतच एकदा एकत्र मिश्रण करून ठेवलेलं होतं थोडं. मग त्याच मिश्रणाने इथं नाही का स्वस्तिक काढलेलं आहे आणि शुभ लाभसुद्धा लिहत आहे. तुम्ही बघू शकतात. चिव बघा माझं बघून माझे दरवाजा कशा इथे कशी उभी आहे, ती पण एकदा बाहेर जाते, जे करते बाहेर जाते, आतमध्ये येते. तिला पण नाही का असं खूप छान वाटतं की ती पॉझिटिव्ह वातावरण वगैरे, घरात देवपूजा वगैरे ती तिथे तिथे सोडतच नाही बरं का. देवाच्या इथं बसली की एकदा सोडतच नाही. आता इथं आली आहे कॅमेरा पुढे बघा तिची ॲक्टिंग करायला, बघू शकतात उठलेली आहे झोपेतनं. आणि इथं मागचे बाजू पण दरवाजाचा मी पुसून घेतलेला आहे. आणि इथे मी तुम्हाला डिटेलमध्ये स्वस्तिक दाखवत आहे मी कशी काढत आहे ते. मागची मागे पण दरवाजाच्या मागे पण मी स्वस्तिक काढते, चांगलं असतं ते. पाहू शकतात मी कसं स्वस्तिक काढलेलं आहे. पूर्ण अख्खा कधीच काढायचं नाही स्वस्तिक, आड आडव्या रेषा असतात, आडवी आणि उभी रेषा असते, त्याच्यामुळं नाही का स्वस्तिक तसं न काढता असं एक एक बाजूने काढायचं, नेहमी चांगलं असतं कधीही.
हॅलो हाय सर्वांना नमस्कार, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. माझी बरीचशी कामं झालेली आहेत, फक्त देवपूजा राहिलेली आहे. शेगडीची पूजा झालेली आहे, उंबरठ्याची पूजा झालेली आहे, दरवाजाची पूजा झालेली आहे, सर्व झालेलं आहे. आता चहा बनवते, चहा पिते आधी, कारण की घशाला भरपूर खवखव करत आहे लवकर उठल्यामुळे नाही का. थोडंसं भरपूर लवकर उठले होते पण मुलं जागी होतात त्याच्यामुळे मग उठले नाही. मग थोडं एक दोन एक दीड तास परत झोपून गेले आणि मग नंतर उठले, तरी पण कामं लवकर झालेली आहेत. आता देवपूजा राहिली आहे फक्त, थोडंसं मुलांना खाऊ पिऊ घालते, नंतर मग देवपूजा वगैरे करते. चला तर भेटते मी देवपूजेच्या वेळेस तुम्हाला. थोडं चहा वगैरे बघते.
बघा आज बारीक असं दिवसभर पाऊस चालू आहे, लागोपाठ चालू आहे. लाईट नाही आज दिवसभर लाईट नाही आहे, पाणी नाही सोडलं सकाळी लाईट नसल्यामुळे नाही का, पाणी पण नव्हतं आलेलं. आणि आज दिवसभर लाईट नाही आहे. माझ्याकडे पाणी भरलेलं होतं ऑलरेडी, ड्राम आहे माझा भरलेला एक बाथरूममध्ये, त्याच पाण्याने मी सर्व कामं वगैरे करून घेतली होती सकाळ सकाळी लवकर उठून. आणि हे पाहू शकतात किती छान वातावरण झालेलं आहे. इथे मी बघा आज अमावस्या असल्यामुळे सर्व देव वगैरे सर्व स्वच्छ केलेले आहेत, तिथे दिवे वगैरे सर्व घासून पालथं केलेले आहेत. आणि काय करायचं की आजच्या दिवशी सगळं तांदूळ वगैरे बदलायचं, नवीन तांदूळ वगैरे घालायचं, सर्व स्वच्छ ए टू झेड सगळं आज cleaning केलेलं आहे देवांची सर्व. इथं लाईट नसल्यामुळे बघा अंधारात कसं दिसत आहे देवारा. आणि काय झालं की माझ्या मोबाईलची पण बॅटरी कमी असल्यामुळे नाही का मोबाईलचा पण टॉर्च चालू झालेला नाही, तरी पण किती छान दिसत आहे पाहू शकतात तुम्ही. आजची देवपूजा माझी अशी आहे. आणि अमावस्येच्या दिवशी नक्की हे कामं करत जा बरं का. उंबरठा लेपन, दरवाजा पुसणे, उंबरठा लेपन, दरवाजा पुसणे, घर पुसणे, गोमूत्र वगैरे टाकून थोडंसं जाळ्या जुळ्या काढणे, झटकणे, ह्या सर्व गोष्टी केल्यामुळे काय होतं की घरातली निगेटिव्हिटी जाते, माणसाला एक नवीन चैतन्य निर्माण होतं माणसाच्या आयुष्यामध्ये. आणि हे खरंच हे प्रतीक आहे बरं का. अमावस्येच्या दिवशी भरली लक्ष्मी असते, त्याच्यामुळे लक्ष्मी आपल्या घरी येत असते, त्याच्यामुळे हे केलंच पाहिजे. दिवस मावळायला दिवा वगैरे केलं पाहिजे. आणि इथे बघा रांगोळीचा सत्यानाश कसा केला आहे मुलांनी.